आपल्या पुणे जिल्ह्यातील महत्त्वाचा मानला जाणारा कवठे येमाई टाकळी हाजी जिल्हा परिषद गट, शेती मातीतल्या माणुसकी जपणाऱ्या, जोपासणाऱ्या माणसांचा भाग. या भागाच्या विकासाची पायाभरणी आमदार पोपटराव तथा बापूसाहेब गावडे यांच्या कार्यकाळात झाली. रस्ते, पाणी, वीज, शिक्षण, उद्योग, रोजगार, आरोग्यसेवा, अनेक विकास कामांनी हा परिसर हळूहळू बदलत गेला. बेट भाग म्हणून ओळखला जाणाऱ्या या भागाचे गावडे साहेबांनी नंदनवन केले. हे सगळं राजेंद्र पोपटराव गावडे जवळून पाहत होते. जनतेत राहून जनतेसाठी निस्वार्थीपणे काम कसं करायचं आणि शब्दांपेक्षा कृती महत्त्वाची कशी असते हे इथेच शिकत होते. गावडे साहेब नेहमी सांगायचे, राजू, हा भाग म्हणजे आपलं कुटुंब आहे आणि कुटुंबासाठी निस्वार्थपणे उभं राहणं हेच खरं समाजकारण आहे. तोच विचार, तोच स्वभाव, तीच जिद्द आणि तीच दूरदृष्टी राजेंद्र गावडेंमध्ये रुजत गेली. समाजकारणाचं बाळकडू यातूनच त्यांना मिळालं. उच्च शिक्षण घेतल्यानंतर एक निर्णय पक्का झाला, तो म्हणजे समाजकारण हेच आयुष्याचं ध्येय. इथल्या मातीसाठी, इथल्या माणसांसाठी झोकून देऊन काम करायचं. गावडे साहेब व बंधू सोनभाऊ गावडे यांच्या मार्गदर्शनाने आणि सोबतीने जोमाने समाजकार्य सुरू देखील केलं. पण नियतीने एक मोठी परीक्षा घेतली. बंधू सोनभाऊ गावडे यांच्या निधनानं खंबीर साथ व मोठा आधार गमवावा लागला. तो क्षण डगमगवणारा होता, पण थांबण्याऐवजी राजेंद्र गावडे पुन्हा उभे राहिले आणि गावडे परिवाराला आणि संपूर्ण भागाला सांभाळण्याची जबाबदारी त्यांनी स्वतःवर घेतली. राजेंद्रदादांच्या एकूणच समाजकारणाच्या प्रवासात गावडे साहेब नेहमीच पाठीशी राहिले आहे. गावडे साहेबांचा अनुभव, दिशा आणि पाठबळ यामुळे हा प्रवास अधिकच ठाम झाला. राजेंद्र दादांच्या नेतृत्वाची ओळख कामातून तयार झाली आहे. राजेंद्र दादांसाठी समाजकारण हाच ध्यास आणि समाजकारण हाच श्वास आहे. आरोग्यसेवा हीच जनसेवा हा मंत्र प्रत्यक्षात जपत कोविडसारख्या कठीण व महाभयंकर काळात राजेंद्र दादांनी
टाकळी हाजी व मलठण येथे
कोविड सेंटर सुरू केले. लसीकरणाची व्यवस्था उभी केली. अनेक नागरिकांचे प्राण वाचले. यासोबतच गटातील विविध भागातील आरोग्य केंद्रांमध्ये अनेक सुधारणा घडवून आणल्या. विद्यार्थ्यांच्या रूपात भारताचे भविष्य घडत असते आणि म्हणूनच पिंपरखेड, जांबूत, मलठण आणि सविंदणे
येथील शाळा महाविद्यालयांमध्ये विविध माध्यमातून पाठपुरावा करून अनेक सुधारणा केल्या.
इतकंच नाही, गावडे साहेबांच्या नेतृत्वाखाली व मार्गदर्शनाखाली आज घडीला तब्बल 7 शिक्षण संस्था भारताचे उज्ज्वल भविष्य घडवत आहेत. शिक्षणाची गंगा घरोघरी नेण्यासाठी राजेंद्र दादा सदैव कार्यरत आहेत. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या राज्यस्तरीय स्पर्धेत माननीय बापूसाहेब गावडे विद्यालयानं तालुका स्तरावर प्रथम नामांकन मिळवून गुणवत्तापूर्ण शिक्षण व शालेय विकासाची ठळक ओळख निर्माण केली आहे. जगाचा पोशिंदा असणाऱ्या शेतकरी बांधवांसाठी तर राजेंद्र दादा कायम तत्पर आहेत. शेतकरी राजा म्हणजे त्यांच्यासाठी जिव्हाळ्याचा विषय.
याला जसं राजू दादाला ओळखीतो ना, तसं कोणाला ओळखीत नाही. हे आपला दादा आजारी पडला बिचार तिथं आलं, असा माणूस नाही कोणी. अरे वा वा, राजू गावडे एक नंबरला माणूस आहे. पहिला साहेब आणि आता हे राजू दादा एक नंबरचे माणूस आहे. वा.
शेतीसाठी मुबलक वीज मिळावी यासाठी वाडी वस्त्यांवर स्वतंत्र ट्रान्सफॉर्मर, स्थिर वीज पुरवठा यामुळे शेतकऱ्यांना मोठा आधार मिळाला. हमीभावासाठी, नुकसान भरपाईसाठी, एकूणच शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी वेळोवेळी त्यांनी आवाज उठवला आहे. राजेंद्रदादा यांच्या प्रयत्नांनी आपल्या भागातील शेतीनेही नवा श्वास घेतला. पाण्याची उपलब्धता आणि सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे डाळिंबाच्या बागा मोठ्या प्रमाणात फुलल्या. आई येमाई, मळगंगा देवी व श्री काळभैरवनाथ यांच्या कृपाशीर्वादाने व अनेक साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन असलेला हा आपला भाग आहे. गेल्या 5 वर्षांपासून राजेंद्रदादांच्या माध्यमातून महिला भगिनींसाठी मोहोटा देवी येथे देवदर्शनाची सेवा घडत आहे. यासोबतच सेवेलागी सेवक झालो या भावनेतून दरवर्षी आळंदी तसेच पंढरपूर वारीतील वारकरी बांधवांसाठी राहण्याची सोय, भोजन आणि आवश्यक सुविधा देण्याचे विठ्ठल कार्य त्यांच्या हातून घडत आहे. राजेंद्रदादा यांनी जगप्रसिद्ध कुंड पर्यटन क्षेत्राचा विकास, कवठे येमाई येथील येमाई माता मंदिर परिसराचा विकास, तसेच सविंदणे येथील काळभैरवनाथ मंदिर परिसरातील विकास कामे या सगळ्या कामांचा समावेश करून धार्मिक, सांस्कृतिक आणि पर्यटन विकासाला चालना दिली आहे. राजेंद्र दादांच्या पाठपुराव्यामुळे गटातील गावांमध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये जोड रस्ते, अंतर्गत रस्ते, पाणंद रस्ते मार्गी लागले. घोड नदी आणि कुकडी नदीवरील पुलांची कामे पूर्णत्वाला आली. एकंदरीत विकासाला गती मिळाली. जलजीवन मिशन अंतर्गत घराघरात शुद्ध पाणी पोहोचवण्याचं काम राजेंद्रदादा यांच्या प्रयत्नानेच सुरू झाले. पाणी टंचाईचा प्रश्न हळूहळू मागे पडू लागला आहे. महिला भगिनींसाठी सांस्कृतिक कार्यक्रम, हळदी कुंकू, होम मिनिस्टर तसेच सण उत्सवातले उपक्रम यातून समाजात एकोपा आणि आपुलकी वाढवण्याचे कामही ते करत आहे. सोबतच रक्तदान शिबिरांतून जीवनदानाचे कार्य करत सामाजिक बांधिलकी जपत आहेत. आपल्या या ग्रामीण भागातील तरुणांसाठी क्रिकेट, कबड्डी, व्हॉलीबॉल, खो खो अशा क्रीडा स्पर्धांचे आयोजन करून राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरील क्रीडापटू घडवण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. आपल्या भागातून ऑलिम्पिक पदक विजेते खेळाडू तयार करण्याचे त्यांचे स्वप्न आहे. रोजगारासाठी नाईलाजाने गाव सोडून शहरे जवळ करावे लागणाऱ्या तरुणांसाठी रोजगाराच्या अनेक संधी निर्माण केल्या आहेत. माजी आमदार पोपटराव गावडे साहेबांच्या प्रयत्नांतून उभ्या राहिलेल्या MIDCमध्ये आपल्या भागातील हजारो तरुण काम करत आहेत. निवडणुकीसाठी, एखाद्या पदासाठी कामाचे सोंग करणारे खूप आहेत, पण राजेंद्र दादा गावडेंचे नेतृत्व हे पदासाठी नसून इथल्या मातीसाठी, इथल्या माणसांसाठी, इथल्या माणसांच्या उन्नतीसाठी आहे. जनतेत राहून जनतेसाठी काम करण्याचा, दिलेल्या शब्दाला तडा न जाऊ देता तुम्हा साऱ्यांचा विश्वास जपत सेवेचा वसा पुढे न्यायचा आणि आपल्या या भागाचा विकास करायचा, हाच राजेंद्रदादा पोपटराव गावडे यांचा शब्द आहे.
आपल्या चांगल्या वाईट वेळेत पाठीशी उभ्या राहणाऱ्या राजेंद्रदादा पोपटराव गावडे यांना येत्या जिल्हा परिषद निवडणुकीत कमळ चिन्हासमोरील बटण दाबून बहुमताने विजयी करायचं आहे. सुवर्ण संधी आली आहे कमळ निवडून आणायची, कवठे टाकळी हाजी गटाचा सर्वांगीण विकास घडवण्याची.